साठी राजकीय गोंधळ घालण्यात आला. आता त्याच संचालक वाढीवरून महायुतीच्याच नेत्यांना महाडिक गटाकडून टार्गेट केलं जाते.
नाही, मला वाटतंय एक सरासर विचार करून गोकुळची उलाढाल 4000 कोटीवर गेलेली आहे. जनावरं 5 ते 6 लाखाच्या पुढं जनावरं गेलेले आहेत, व्याप्ती वाढलेली आहे. ज्यावेळी जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये आम्ही निर्णय घेतला त्यावेळी जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या ठेवी आणि त्याची व्याप्ती वाढली म्हणून आपण संचालक वाढीचा निर्णय प्रामुख्याने घेतला. कारण की शेवटी विश्वस्त जेवढे असतील आणि सहकार कायद्यामध्ये तरतूद आहे, असं नाही की आपण चुकीचं काय करतोय, सहकार कायद्यातली तरतूद आहे आणि म्हणून व्याप हा गोकुळचा वाढलेला बघता अजून 4 संचालक असले तर संस्था चालवण्यासाठी चांगल्या पद्धतीनं मदत होईल, हा एकमेव उद्देश आहे. आता Mahayuti त काय चाललंय ते Mahayuti तल्या नेत्यांना तुम्ही विचारणं संयुक्तिक राहील. मी मगाशी सांगितलं, त्यांचं त्यांचं तुझं माझं जमेना तुझ्याविना करमेना अशी Mahayuti सध्या आहे.
साहेब.